केले, त्यामध्ये मला अपयश आलं, पक्षाकडून फॉर्म नाही भेटला, त्यामुळे मी नाराज आहे. पण मी माझी हिंमत करून अपक्ष फॉर्म भरला, त्यामध्ये मी ताकदीने लढेन. पण जाणून पण माझं मन असं बोलतं की एक शिवसेनेची रागिणी, रणरागिणी आहे मी. कशी ते तिथं असून पण मी पाठी हटली नव्हती आणि तेच रक्त आपल्या अंगात आहे. लढ बोलतात मला.
वाटाघाटी केल्या तर तुम्ही आपला फॉर्म, उमेदवारी अर्ज मागे घेणार का?
उमेदवारी अर्ज भरलाय म्हणजे काय पाठी घ्यायला नाही भरला मी.
नमस्कार, बातमीकारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. साहजिकच मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आल्यानंतर आणि पक्षाने, राजकीय पक्षांनी आपापले उमेदवार जाहीर केल्यानंतर राजकीय पक्षातील इच्छुक उमेदवारांच्या नाराजी कुठे ना कुठेतरी बाहेर आल्यात. मुंबईत हे प्रकार अनेक ठिकाणी घडलेले आहेत आणि ही मुंबई महानगरपालिकेची ही निवडणूक विशेष लक्षणीय ठरते. ही निवडणूक उमेदवारांची असताना देखील ही नाराज उमेदवारांची निवडणूक आहे असं म्हणायला काय हरकत नाही. असाच एक विषय घेऊन आम्ही आपल्यापर्यंत आलेलो आहोत आणि आपल्याबरोबर वॉर्ड क्रमांक 196च्या शिवसेना ठाकरे गटाच्या sangitajagtap आहेत. महिला शाखा संघटक म्हणून त्यांनी अनेक वर्ष या ठिकाणी काम केलेलं आहे आणि शिवसेना ठाकरे गटाकडून उमेदवारी न मिळाल्याने कुठेतरी नाराजी व्यक्त करून त्यांनी अपक्ष आपला उमेदवार म्हणून फॉर्म भरलेला आहे. या संपूर्ण घटनेची माहिती आम्ही त्यांच्याकडूनच घेणार आहोत आणि या विषयाचा व्हिडिओ देखील त्यांचा व्हायरल झाला होता बऱ्याच मोठ्या प्रमाणात. ताई, काय सांगताय, काय विषय आहे, कसं सांगाल, या विषयाला कसं एक्सप्लेन कराल?
ह्या विषयाला असं बोलेन की मी गेले 20 वर्ष मी या संघटनेत काम करत आहे आणि ह्याच्या आधीच अनेक निवडणुका मी म्हणजे काम केलेलं आहे. अनेक लोकांचं म्हणजे आमदार खासदार यांच्या निवडणुका लढलेले आहे, काम केले, एकदम सक्रिय निष्ठावंत होऊन कामं केलेले आहे. पण मला असं एकच म्हणणं आहे की माझे जर आता ओपन वार्ड झालेलं आहे तर ती माझी सीट मला म्हणजे मिळालं आहे, महिला वार्ड झाला म्हणून मला भेटावी हीच इच्छा होती माझी, दुसरी काहीच नाही.
अनेक वर्ष तुम्ही ठाकरे गटामध्ये किंवा उद्धव ठाकरेंबरोबर, आदित्य ठाकरेंबरोबर काम केलं, तर हे पाऊल एक कठीण पाऊल उचललं आपण असं देखील मानलं जातंय. काय सांगताय तुम्ही?
काय नाही, निवडणुकीला तर उतरायचंच होतं, पक्षाने दिलं असतं तर आनंदात उतरले असते, पण आता काय असं पण उतरायचं तसं केली हिंमत, मराठी आहे ना, हिमतीनंच उतरले लढायला. बघू पुढे जे होईल ते होईल.
नेमकी तुमची नाराजी कोणावरती आहे?
नाराजगी कोणावर नाही माझी. आता काय बोलणार, कोणावर नाराज होऊन चालेल सांगा. निष्ठावंत म्हणून आपण कामं केलेत. मी ना पक्षावर नाराज, ना विभाग प्रमुखावर नाराज, ना दुसऱ्या कुठल्या आमदार खासदारावर, कुणावरच नाराज नाही. मी माझ्या पर्यायांनी प्रयत्न केले, त्यामध्ये मला अपयश आलं, पक्षाकडून फॉर्म नाही भेटला, त्यामुळे मी नाराज आहे. पण मी माझी हिंमत करून अपक्ष फॉर्म भरला, त्यामध्ये मी ताकदीने लढेन.
आपण त्या व्हिडिओमध्ये आम्ही पाहिलं तुम्ही भावूक झाला होतात, असं अन्याय झाल्यामुळे तुम्ही अन्याय झाल्यासारखं असं त्याच्यातून जाणवत होतं. काय सांगताय तुम्ही, नेमकी फोड करून सांगा, नेमकं काय घडलेला घटनाक्रम होता?
अन्याय झाला म्हणजे कसं झालं, मी फॉर्म भरून बाहेर आले, तेवढ्यात न्यूजवाले आले आणि माझ्याशी बोलायला लागले. तर मला असं वाटलं, मी अनेक वर्ष, मला खूप वाईट वाटलं की ह्या लोकांमध्ये मी काम केले, सगळे माझ्यासमोर होते आणि मी एवढे वर्ष काम करत आले, म्हणून मला ते भावूक झाले की मी त्यांना सोडल्याबद्दल पण मी खूप भावूक आहे. मला वाईट वाटतं.
आता ह्या शिवसेनेच्या परिवाराबरोबर आपण अनेक वर्ष होतात, छोट्या शिवसैनिकांपासून ते अगदी मोठ्या नेत्यांपर्यंत आपण त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करत होतात. आता अपक्ष आपण ही उमेदवारी टाकल्यानंतर कुठेतरी शिवसेनेपासून तुम्ही लांब जाताय अशी भावना कुठेतरी जाणवते का तुम्हाला?
हो, जाणवते मला. जाणवून पण माझं मन असं बोलतं की एक शिवसेनेची रागिनी, रणरागिणी आहे मी. कशी ते तिथं असून पण मी पाठी हटली नव्हती आणि तेच रक्त आपल्या अंगात आहे. लढ बोलतात मला. मनातून, माझ्या अंतकरणातून माझी इच्छा आहे की मला लढायचं आहे आणि मी पाठी हटणार नाही, मी काम करणार, लढणार, जिंकणार.
काही बाहेर चर्चा आहेत की बऱ्याच अपक्ष उमेदवारांना विरोधी पक्षाचे उमेदवार पैसे देऊन उभे करण्याचा प्रयत्न करतात. तुमच्यापर्यंत अशा काय ऑफर्स आल्या होत्या का की तुम्ही उभ्या राहा अपक्ष, आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो, आम्ही पैसा पुरवतो, अशा कधी गोष्टी घडल्या का?
अजूनपर्यंत मला कोणाचेच नाही आलेले, अजूनपर्यंत कोणाचे नाही. मी, माझी मुलगी, माझे मिस्टर, आम्ही चौघं पाचजणच बसून आम्ही घरात डिसाईड केलं, तू एवढे वर्ष बोलले, माझ्या मुलींची इच्छा आहे, मिस्टरांची पण इच्छा आहे की एवढे वर्ष तू मेहनत केल्या, जर मी भरला आहे फॉर्म तर तू लढ, पाठी घेणार नाही.
या तुमच्या या वॉर्डला नेमकं काय काय समस्या उद्भवत आहेत, काय गरजेचं आहे आणि काय इथे बदल घडले पाहिजेत? आपण आता अपक्ष उमेदवार म्हणून फॉर्म भरलेला आहात, काय सांगताय?
सर्वप्रथम या वार्डमध्ये तर प्रत्येक वेळेस जे नगरसेवक आलेत, येतात, मी आहे, गटर मीटर रस्ते हेच चालू आहे. पण ज्या लोकांच्या समस्या आहेत, स्लम, एक माझंच घर बघू शकता तुम्ही, मी स्वतः स्लममध्ये आहे, त्याची परिस्थिती हालत तुम्ही कॅमेरा फिरवून इकडे बघा, सगळीकडे बघू शकता काय परिस्थिती आहे. मी अशा घरात राहते, माझ्यावरून मी पण स्लममधल्या मतदार गरीब लोकांच्या घरात मी स्वतः वार्डमध्ये विभागात फिरते, प्रेमनगर, सिद्धार्थनगर, कुठून पाणी येतं आहे, कुठून लिकेज आहे, कुठून संडासाचं पाणी येतं आहे, हे सर्व बघून ना माझी एकच इच्छा आहे, मतदार राजांनी जर माझ्याकडून कौल दिला तर 100% मी SRAचं काम जोराने आणि जोमाने करेन आणि त्यांची इच्छा पूर्ण करेन.
संगीताताई, या वॉर्डमध्ये अनेक वर्ष आशिष चेंबूरकर नगरसेवक होते, त्यांचं या वॉर्डवरती ग्रीप आहे असं म्हटलं जातं, तर ही टक्कर तुम्हाला कठीण वाटते का?
मला कठीण नाही वाटत. असं कठीण वाटलं असतं तर मी अपक्ष फॉर्मच नसता भरला. मला खात्री आहे जिंकेन आणि लढेन.
काय सांगाल, आदर्श नगरसेवक कसा असावा?
आदर्श नगरसेवक सर्वसामान्यमधलाच असावं, की सामान्य लोकांच्या वेदना भावना समजल्या पाहिजेत, त्यांची कामं परफेक्ट, फोन आला की लगेच झालीच पाहिजे आणि स्वतः हजर होऊन कामं करून घेतले पाहिजेत.
काय सांगाल आता शेवटचा मेसेज काय सांगाल या वरळीसाठी, या तुमच्या वॉर्डसाठी? तसाच हा वॉर्ड जसा हा गोरगरिबांचा आहे, मध्यमवर्गीयांचा आहे, तसा हा अतिश्रीमंत वस्तीचा देखील आहे. कसं काम करू शकाल जर तुम्ही निवडून आलात तर?
सर्वप्रथम गोरगरीब माझ्या बंधू आणि भगिनींना माझी विनंती आहे, तुमच्यातलीच एक सामान्य तुमच्यासारखीच म्हणजे सामान्य लेडीज आहे, तुमची बहीण, ताई, कुणाची मैत्रीण, कुणाची मुलांची आईसारखी मी आहे. त्यांना मतदार राजांना माझी एकच विनंती आहे, एकदा चान्स देऊन बघा, तुमच्या समस्या मी माझी स्वतःची जबाबदारी मी पूर्णपणे पार पाडेन.
तुमची मनधरणी करायचा कोणी प्रयत्न केला? पक्षातून तुम्हाला फोन आले, स्वतः आदित्य साहेबांनी हस्तक्षेप केला किंवा कोणी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केला, काय घडलंय?
मला कोणाचे फोन नाही आले पक्षातून, कोणाचाही नाही, कोणी समजवलं नाही, काही नाही.
जर कुठून दबाव आला, जर कोणी म्हटलं की तुमची समजूत घातली किंवा कुठल्या वाटाघाटी केल्या, तर तुम्ही आपला फॉर्म, उमेदवारी अर्ज मागे घेणार का?
उमेदवारी अर्ज भरलाय म्हणजे काय पाठी घ्यायला नाही भरला मी, आणि कोणी वाटाघाटी केल्या तरी मी त्याला आमिषाला बळी पडणार नाही. मला काम करायचं आहे, सामान्य जनतेसाठी काम करायचं आहे, हीच मी इच्छा बाळगून मतदान राजांना सांगते, एक तुमची ताई उभी राहिल्यात, चांगलं डिसिजन घ्या की भविष्यामध्ये तुमचे प्रॉब्लेम मला खात्री आहे की मी करू शकते.
या sangitajagtap होत्या. आपला उमेदवारी अर्ज अपक्ष त्यांनी भरलेला आहे. कुठेतरी ठाकरे गटाकडून, शिवसेनेकडून उमेदवारी न मिळाल्याने त्या कुठेतरी नाराज आहेत, भावूक देखील झालेल्या आहेत. अशाच राजकीय बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा बातमीकार. कॅमेरा पर्सन अल्पेश पवारसह मी abhishekshinde, बातमीकार चेहरा मुंबईचा.
मुंबईतील अशा नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी बातमीकार न्यूज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल करायला विसरू नका.